नमस्कार मंडळी, मी प्रियांका भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेचा मे आणि जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे लवकरच. तर प्रत्येक महिलेच्या खात्यावरती मे आणि जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि GR हा निघालेला आहे. बऱ्याच दिवसापासून असं सांगितलं होतं की मुख्यमंत्री निवडून आल्यानंतर आपल्याला 2100 रुपयेचा हप्ता सुरू होणार होता, पण अजूनही तो GR आलेला नाही आहे की 2100 रुपये जमा होईल की नाही. बरेच जण म्हणतही होते की लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे, पण त्याचवेळी आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच आपल्या लाडक्या भावाने आपल्याला सांगितलं होतं की भाऊ हा देत असतो, त्यांना फक्त द्यायचं माहिती, घ्यायचं माहिती नाही. अगदी ते त्यांच्या मुद्द्यावर ठाम होते आणि ते त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेतही. तर लवकरच GR निघालेला आहे आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये मे आणि जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. त्यामध्ये वाढ अजूनही झालेली नाही. जो आपल्याला 1500 रुपयाचा हप्ता येत होता, 1500नुसारच आपल्या प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 3000 रुपये येणार आहेत. बऱ्याच महिलांना मे महिन्यामध्ये पैसे आलेले आहेत. ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे जमा झाले नसतील त्यांना मे महिन्याचे पैसे येणार आहेत आणि ज्यांना आले असतील त्यांना 1500 रुपये येणार आहेत. तर बऱ्याच जणींना प्रश्न पडला आहे की म्हणजे बऱ्याच भागामध्ये असं झालेलं आहे की बऱ्याच महिलांना आले आहे आणि काही जणींना आले नाहीत. तर मग खूप टेन्शन, वादविवाद सुरू आहे, बंद का केलं, कशामुळे बंद झालं. तर ज्या महिलांनी घरामध्ये कार आहे, नवरा सर्व्हिसला आहे, तरीही शेती भरपूर आहे, तरीही फॉर्म भरले होते, तर त्यांचा काही कारणास्तव बंद करण्यात आलेले आहे. ज्यांनी स्वतःहूनसुद्धा बंद करून घेतले आहे त्यांचंसुद्धा बंद केलेलं आहे आणि ज्यांनी अजूनही बंद केले नाही त्यांची अशी तपासणी चालू आहे. त्यामुळे थोडासा उशीर झालेला होता आपले हे पैसे जमा होण्यासाठी. तर लवकरच आता आपल्या खात्यामध्ये ज्यांच्या मे महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत त्यांना मे महिन्याचे आणि जून महिन्याचे असे मिळून 3000 रुपये होणार आहेत जमा. 2100 रुपयेचा अजून GR आलेला नाही आहे, फक्त 1500 रुपये ह्या हिशोबानेच आपले 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये जमा होणार आहेत. ज्यांना मे महिन्याचे आलेले आहेत त्यांना फक्त जून महिन्याचे येणार आहेत. तर तुम्हाला आले आहेत का मे महिन्याचे पैसे? कमेंट करून अवश्य कळवा, म्हणजे इतर भागातील महिलांना समजेल. आणि तुम्ही कुठून आहात, कुठल्या भागातून आहात आणि तुम्हाला पैसे आले आहेत का हे नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे इतरांनाही कळेल. धन्यवाद. आणि ज्यांना अजूनही आले नाहीत त्यांनीसुद्धा कमेंट करून जरूर कळवा की तुमच्या भागामध्ये, म्हणजे तुम्ही कोणत्या गावातून आहात, कुठल्या शहरातून आहात, त्यांनीसुद्धा कमेंट करून जरूर कळवू शकता. माझ्या परीने मी प्रयत्न करून चेक करून सांगेल की का आले नाहीत. तर धन्यवाद. भेटू पुन्हा लाडकी बहीण योजनाबद्दल माहिती घेऊन किंवा इतर माहिती घेऊन. जर अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.